देवपूजा रोज कशी करावी? पूजेचे साधे सोपे दहा नियम. या नियमांचे पालन करा, घरात सुखसमृद्धी लाभेल. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात देवाचं स्थान किती महत्त्वाचं आहे हे आपण लहानपणापासून पाहत आलो आहोत. घरातील वडीलधाऱ्यांच्या संस्कारांमधून देवाला कसं मानायचं, प्रार्थना कशी करायची, श्रद्धा कशी ठेवायची आणि दैनंदिन जीवनात देवपूजेला का असं विशेष स्थान असतं हे अगदी सहज शिकायला मिळत असतं. बहुतेक प्रत्येक घरात एखाद्या कोप्यात शांत प्रकाश फेकणारा देवारा असतोच, कदाचित लहानसा, पण मनाला आश्रय देणारा. या देवाऱ्यात अधूनमधून नवं ठिणगीसारखं दिव्याचं तेज उजळतं आणि घराला एक अदृश्य ऊर्जा मिळते. अशी धारणा आहे की देवासमोर बसून केलेला क्षणभराचा जप, प्रार्थनेतला मन शांतीचा स्पर्श किंवा देवाच्या पायाशी वाहिलेलं एक छोट फूलही आपल्याला अपार समाधान देतं. पण वर्षानुवर्षे चालत आलेल्या धार्मिक परंपरांमध्ये देवपूजा कशी करावी, त्यामागचं तत्त्वज्ञान काय आणि काही गोष्टी का करणं आवश्यक असतं याची अनेकांना नीट माहिती नसते. परिणामी पूजा केली जाते, पण योग्य पद्धतीने न केल्यास तिचा अपेक्षित परिणाम जाणवत नाही. म्हणूनच देवपूजेसंबंधी असलेले काही प्राचीन नियम आजही तितकेच महत्त्वाचे आहेत. हे नियम समजून घेतले की पूजा फक्त दैनिक सवयीत न राहता एक आध्यात्मिक अनुभव बनते. घरातील देवस्थान कोणत्या दिशेला असावं, पूजा करताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी, पूजेत वापरायच्या वस्तूंचं स्वरूप कसं असावं, देवांना स्नान कसं घालावं, दिवा कसा लावावा, मंत्रजप का आवश्यक आहे आणि पूजेत काय टाळावं, या सगळ्या गोष्टी एकत्र येऊन दैनंदिन देवपूजा संपूर्ण होते. अशा नियमानुसार पूजा केली तर घरात केवळ शांतता आणि सकारात्मकता वाढते असं नाही, तर समृद्धी, आरोग्य, आनंद आणि मानसिक स्थैर्यही वाढत जातं. घरात देवारा कुठे ठेवायचा हे विचारलं तर बहुतेक घरात ईशान्य दिशा सुचवली जाते, कारण ही दिशा समृद्धीची, तेजाची आणि सकारात्मक ऊर्जेची मानली जाते. या दिशेत देव ठेवले की घरात खूप हलकेपणा, समाधान आणि सौभाग्य टिकून राहतं. असा अनुभव अनेक घरांनी नेहमी घेतलाय. कधी कधी जागेची किंवा वास्तूची अडचण असेल तर पूर्व किंवा उत्तर दिशा देखील शुभ मानली जाते. या दिशांमध्ये देवाचं स्थान केल्यास मनातील विचार शांत होतात, निर्णय क्षमता वाढते आणि घरात सुखाचं वातावरण स्थिर राहतं. देवापुढे पूजा करताना प्रथम बसण्याचं आसन महत्त्वाचं मानलं जातं.
उभं राहून किंवा खुर्चीत बसून केल्यास पूजा अपूर्ण मानली जाते, कारण देवापुढे नम्रतेने, स्थिर मनाने बसून केलेली प्रार्थना अधिक प्रभावी मानली जाते. देवाचा देवारा आपल्या उंचीपेक्षा थोडा खाली असावा, म्हणजे आपण नम्रतेने वाकून देवाची सेवा करू शकतो. एक मोठी मूर्ती आणि काही देवतांचे फोटो ठेवून देवस्थान सुसंगत आणि शांत दिसलं पाहिजे. पूजेदरम्यान तिलक लावण्याला आपल्या जीवनात एक विशेष स्थान आहे. कपाळावर तिलक लावलं की मन स्थिर होतं, विचारांमध्ये स्पष्टता येते आणि आध्यात्मिक ऊर्जा शरीरात सक्रिय होते. देवाला लावायच्या वस्तू आणि स्वतःसाठी वापरायच्या वस्तू यांच्यात फरक ठेवणं हे देखील पूजाशुचित्वाचं लक्षण आहे. तुटलेल्या तांदळाच्या अक्षता किंवा वापरलेले पूर्वीचे पदार्थ पुन्हा देवाला अर्पण करणं टाळावं. देवाला स्नान घालण्याची पद्धतही अगदी संस्कारित आहे. शक्य असेल तेव्हा ताज्या पाण्याने स्नान घालावं. परंतु पाण्यात तुळशीत किंवा बेलपत्र ठेवल्यास ते पवित्र आणि देवोपयोगी बनतं. पाणी हाताने न ओतता ग्लासात भरून देवाच्या अभिषेकासाठी वापरलं तरच त्याला शुचिर्भूत पूजेमध्ये स्थान मिळतं. दिवा लावण्याची पद्धत देखील खूप सुबक आणि नियमबद्ध आहे. रोज दिवा स्वच्छ करून नवीन वात ठेवावी. एकदा वापरलेली वात पुन्हा वापरणं हे अयोग्य मानलं गेलं आहे. दिवा जमिनीवर न ठेवता एखाद्या कपड्यावर किंवा तांदळावर ठेवावा. तेलाचा दिवा आणि तुपाचा दिवा यांच्या जागा वेगवेगळ्या मानल्या जातात, एक उजवीकडे, एक डावीकडे. असं केल्याने घरात संतुलन वाढतं, असं शास्त्र सांगतं. एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये ही परंपरा अनेक शतकांपासून चालत आलेली आहे. देवाच्या पवित्र स्थानात एकाच देवतेचे अनेक फोटो ठेवण्याने मनात विचलन निर्माण होते. पूजाघर म्हणजे एकाग्रतेचं केंद्र, म्हणून इथे स्पष्टता आणि मर्यादितता महत्त्वाची ठरते. तुटलेल्या मूर्ती किंवा खराब झालेले फोटो ठेवणे शुभ मानलं जात नाही. अशा वस्तू देवस्थानातून दूर करून स्वच्छ, सुंदर वातावरण ठेवणं अधिक श्रेयस्कर. पूजेमध्ये मंत्रजप अत्यावश्यक आहे. मनात शांतता नसली तरी मंत्रजपाने मन स्थिर होतं. ज्यांना मोठे मंत्र ठाऊक नसतात त्यांनी एक साधा नमः शिवाय जपला तरी पूजा पूर्णत्वाला जाते. पूजा करताना मन एकाग्र ठेवणं, मौन पाळणं आणि मनाच्या प्रत्येक लहरीला शांत करणं हे अत्यंत आवश्यक. या शांततेतच देवभक्तीचा खरा अनुभव मिळतो.
देवाला फुलं अर्पण करताना हाताची तीन विशिष्ट बोटं वापरण्याची पद्धत आहे. सुकलेली फुलं कधीही देवाला अर्पण करू नयेत, कारण पूजा ताजेपणाची असते. देवळात ठेवलेला शंख प्रत्यक्ष जमिनीवर ठेवायचा नसतो. लाल कापडावर वा पात्रात ठेवून त्यात पाणी भरलं की ते पाणी दुसऱ्या दिवशी घरभर शिंपडल्याने पवित्रता वाढते, अशा अनेकांच्या श्रद्धा आहेत. देवस्थानातील अन्नपूर्णा तांदळात ठेवण्याचीही एक गंभीर भावना आहे, ती म्हणजे घरात कधीच अन्नाची कमतरता पडू नये ही प्रार्थना. पूजा झाल्यावर आरती करणं हे पूजा समाप्तीचं सर्वात महत्त्वाचं अंग आहे. आरतीशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. आरतीनंतर नैवेद्य दाखवल्यास पूजा पूर्ण होते. देवासमोर प्रार्थनेतून केलेली विनंती, कृतज्ञतेतून केलेला नमस्कार आणि श्रद्धेने केलेला मंत्रजप या सगळ्यांनी देवपूजा ख्या अर्थाने सार्थ होते.